Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कामगिरी, 91 किलो गांजासह तीन आरोपींना अटक. गोवा येथे विक्रीसाठी गांजा नेत असलेल्या एका तरुणास पकडून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण 91 किलो गांजा, डिओ मोपेड, तीन मोबाईल हँडसेट असा 23,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोल्हापूर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई सुरू आहे. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली दोन पथकांची स्थापना करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुरगे आणि पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांनी हायवेवरील उचगाव ब्रिजजवळ सापळा रचला. पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ग्रे रंगाच्या डिओ मोपेडवरून MH 50 S 4593 Goa येथे गांजा विक्रीसाठी जाणाऱ्या फैयाज अली मोकाशी, वय 37, राहणार मलकापूर, सातारा याला 10 किलो गांजासह पकडण्यात आले आहे. फैयाजच्या चौकशीतून गांजाचा पुरवठा करणाऱ्या सोहेल सलीम मोमीन, वय 33, राहणार उमरज, सातारा याला अटक करण्यात आली आहे. त्याच्या माहितीच्या आधारे तिसरा आरोपी समीर उर्फ तौसिफ रमजान शेख, वय 21, राहणार रहिमतपूर, सातारा याला अटक करण्यात आली आहे. त्याच्या घरी शोध घेतल्यावर 81 किलो गांजा जप्त करण्यात आला. तिन्ही आरोपींकडून 91 किलो गांजा, डिओ मोपेड, तीन मोबाईल हँडसेट असा 23,90,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींविरोधात गांधीनगर पोलीस ठाण्यात NDPS कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या यशस्वी कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुरगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार वैभव पाटील, प्रवीण पाटील, गजानन गुरव, विशाल खराडे, संतोष बर्गे, योगेश गोसावी यांच्यासह 18 पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. आरोपींनी गांजा कुठून आणला आणि कुठे विक्री करणार होते याचा शोध स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा घेत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.